विश्वगुरु काय करत होते? छप्पन इंचाचा सिना त्या ठिकाणी का जाऊन ताणला नाही आणि त्या ठिकाणी आपल्या संत्रा उत्पादकांना न्याय का दिला नाही? की तुमच्या मोदी, तुमच्या शहा, तुमच्या त्या ठिकाणी पियुष गोयल असेल आणि ते अर्जुन मुंडा कृषी मंत्री, त्यांच्यापर्यंत आमच्या बाबी जाऊ द्या. आमचा शेतकरी मरतोय, आम्हाला उत्पादन खर्च तर भरून निघू द्या, परंतु कुठल्याही प्रकारची दखल सरकारनं घेतली नाही. अरे आमच्या मनात राम आहे, तुम्ही आम्हाला राम शिकू नका. तुमचा राम काय मुंह में राम आणि बगल में छुरी आहे. आम्हाला राम रहीम नकोय, घामाचा दाम हवाय. भारती पवार या कांद्यामुळे पडलेले आहेत. त्यानंतर इकडच्या ज्या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या सीटा पडल्यात या सोयाबीन कापसामुळे पडलेल्या आहेत. निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे आणि शेतकऱ्यांचं विशेष अभिनंदन करण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. अबकी बार चारसो पार म्हणत शेतकऱ्यांना गृहीत धरणाऱ्या भाजपचा अहंकार आपल्या शेतकरी राजांनी मोडीत काढलेला आहे. स्वबळावर त्यांना बहुमतापासून वंचित जर कोणी ठेवला असेल तर ते शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे. मी गळा कोरडा होईपर्यंत शेतकऱ्यांना सांगत होतो की जातीपातीवर, धर्मावर, वेगवेगळ्या अजेंड्यावर मतदान करू नका. मतदान हे शेतमालाच्या भावावर करा. म्हणजेच काय, आमच्या सोयाबीनला भाव होता का नाही? उत्पादन खर्च सुद्धा सोयाबीन उत्पादकांचा भरून निघत नव्हता. अशा याच्यामध्ये भाजप कॉल सेंटरकडनं आम्हाला कॉल यायचे, त्याच्यावर शेतकरी ओरडू ओरडू सांगायचे की तुमच्या मोदी, तुमच्या शहा, तुमच्या त्या ठिकाणी पियुष गोयल असेल आणि ते अर्जुन मुंडा कृषी मंत्री, त्यांच्यापर्यंत आमच्या बाबी जाऊ द्या. आमचा शेतकरी मरतोय, आम्हाला उत्पादन खर्च तर भरून निघू द्या, परंतु कुठल्याही प्रकारची दखल सरकारनं घेतली नाही. कापसाची तीच कंडिशन, कांद्याची तीच कंडिशन, दुधाची तीच कंडिशन. म्हणजे एकंदर शहरी माणसं जगवण्याच्या नादात इथं शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदार आहे किंवा हा देश कृषकांचा आहे, हा देश शेतकऱ्यांचा आहे, हा देश ज्यांना एसी मध्ये सुद्धा घालायला चपला लागतात त्यांचा नाही. हा देश अनवाणी पायानं शेताच्या बांधावर काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांचा, श्रमिकांचा आहे. हे सरकार विसरलं होतं आणि म्हणून या सरकारला महाराष्ट्रानं तर विशेष म्हणजे जाग्यावर आणलेलं आहे. याच्यामध्ये त्यांना पूर्ण बहुमत मिळालेलं नाही. त्यांचा अहंकार त्या ठिकाणी एकंदरीत त्याला आपण माज म्हणतो, तो माज आपल्या शेतकरी राजानं त्या ठिकाणी मुरवलेला आहे. भारती पवार या कांद्यामुळे पडलेले आहेत. त्यानंतर इकडच्या ज्या विदर्भातल्या मराठवाड्यातल्या सीटा पडल्यात या सोयाबीन कापसामुळे पडलेल्या आहेत. राजाभाऊ वाजे असतील नाशिकमधले, त्यानंतर अमोल कोल्हे असतील हे किंवा निलेश लंके असतील, हे कांदा उत्पादक शेतकऱ्यामुळे, दूध उत्पादक शेतकऱ्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे. हे काय एम यू एचा त्या ठिकाणी प्रवक्ता नाहीये, मी शेतकऱ्यांचा प्रवक्ता आहे. आम्ही काही भाजप विरोधी नाही. भाजपनं ज्या काय गोष्टी शेतकऱ्यांसाठी चांगल्या केल्या त्याचं आम्ही अभिनंदन केलं, परंतु भाजपनं शेतकऱ्याच्या मानेवर सुरी फिरवण्याचं काम जे केलं आणि म्हणून म्हणजे आता काही लोक काय म्हणतात, मराठा आरक्षणाचा फॅक्टर होता म्हणून त्या ठिकाणी बीजेपीला फटका बसला. अरे मराठा आरक्षणाचा फॅक्टर होता, मराठा समाज काय करतोय?
नव्याण्णव टक्के मराठा समाज शेती करतोय. अठरा पगड जाती काय करतात? शेती करतात. जे जे आरक्षणाच्या मागण्या करत होते ते सगळ्यांचं जर उत्पन्नाचा सोर्स जर कुठला असेल तर तो शेती आहे आणि या शेतीलाच दाबण्याचं काम केंद्र सरकारनं वारंवार केलं. त्या ठिकाणी बांगलादेश आपल्याकडनं संत्रा जर घ्यायचा असेल तर आयात कर अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो घेत होता. मग त्यावेळेस आमचे विश्वगुरु काय करत होते? छप्पन इंचाचा सिना त्या ठिकाणी का जाऊन ताणला नाही आणि त्या ठिकाणी आपल्या संत्रा उत्पादकांना न्याय का दिला नाही? म्हणजे पंतप्रधानांना पंतप्रधानांना एका संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याच्या दशक्रियेचं आमंत्रण द्यावं लागलं. याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? तरी सुद्धा सरकार आमच्याकडे बघायला तयार नाही. म्हणून तर सुधीर मुनगंटीवार चंद्रपुरामध्ये पडले. म्हणून तर फडणवीसांना म्हणावं लागलं की या पराभवाची जबाबदारी मी घेतो. एकंदर हा फॅक्टर तर आहेच आहे की तुम्ही त्या ठिकाणी संविधानाची पायमल्ली केली, तुम्ही पक्षाची तोडफोड केली, तुम्ही जनतेला गृहीत धरलं, तुम्ही शेतकऱ्यांना गृहीत धरलं, म्हणून आज भाजपवर ही वेळ आलेली आहे. म्हणून यापुढं शेतकऱ्यांना तुम्ही गृहीत धरू नका. रावसाहेब दानवे जे शेतकऱ्यांना साले म्हटले होते त्यांचा पराभव झाला, त्याचा पण एक मोठा आनंद माझ्या मनामध्ये आहे. आणि एकंदर तुमचे मंत्री पराभूत झालेत हे तुम्ही लक्षामध्ये घ्या की ते जे शेतकऱ्यांचे विषय आहेत त्या विषय हाताळण्यामध्ये त्या ठिकाणी अपयशी झालेले आहेत. तुम्ही आम्हाला आमच्या शेतमालाच्या भावापासून वंचित ठेवलं तर आम्ही तुम्हाला बहुमतापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलेला आहे. तो अहंकार जो तुम्ही गृहीत धरला आम्हाला, तुम्ही शेतकऱ्यांना गृहीत धरलं. अरे एका दाण्याचे हजार दाणे करतात, तुम्ही त्याच्यावर जीएसटी लादली, तुम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी वर्ध्यामध्ये आपण बघतो एका शेतकऱ्याला स्वतःचा कापूस पेटवावा लागला तरी सुद्धा ही व्यवस्था जागी झाली नाही. काय तुम्ही शेतकऱ्यांसाठी केलं? कांद्याच्या प्रश्नावर एका तरुणानं त्या ठिकाणी असेल तो कुठल्या पक्षाचा, त्यानं जर त्या ठिकाणी पंतप्रधानांना सवाल केला, पंतप्रधान जय श्रीराम जय श्रीराम, अरे आमच्या मनात राम आहे, तुम्ही आम्हाला राम शिकू नका. तुमचा राम काय मुंह में राम आणि बगल में छुरी आहे, असला असलं हिंदुत्व किंवा असला राम आम्हाला नकोय. आमच्या मनामध्ये राम आहे. आम्हाला आमचे शरद जोशी सांगायचे, शेतकरी चळवळीचे नेते, आम्हाला राम रहीम नकोय, आमच्या पोटाला भाकर हवी, आम्हाला घामाचं धाम हवंय, पीक नकोय, घामाचं दाम हवंय. आणि ते करण्यासाठी सरकारनं आयात निर्यातीमध्ये प्रचंड हस्तक्षेप केला. तो पियुष गोयल पडायला पाहिजे होता, परंतु तो पडला नाही, तो महत्वाचा पडायला पाहिजे होता. एकंदर सरकारला कळलेलं आहे, याच्यानंतर सरकारनं शेतकऱ्यांना गृहीत धरू नये, नाहीतर विधानसभेला याच्यापेक्षा बेकार हाल तुमचे झाल्याशिवाय राहणार नाही. रविकांत तुपकर सारख्या सामान्य घरातल्या पोराला त्या ठिकाणी दोन लाख एकोणपन्नास हजार इतकं मताधिक्य अपक्ष म्हणून त्या ठिकाणी पडतं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे शेतकऱ्यांचा रोष सांगणारी. तो रोष, त्या रोषाची सरकारनं आता तरी दखल घ्यावी. त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तीस सीट या congress, राष्ट्रवादी congress आणि शिवसेना ठाकरे गटच्या आलेल्या आहेत. आणि फडणवीस आणि त्यांनी जे काय काटकारस्थान केलं, पीक विमा शेतकऱ्याच्या पत्रात अजून पडलेला नाही, तुम्ही सोयाबीनचा भाव फरक देता तो शेतकऱ्याच्या खात्यात टाकलेला नाही. एकंदर फक्त व्यापाऱ्यांचं, ठेकेदारांचं यांचं भलं तुम्ही करताय. तुम्ही सामान्य नागरिकाचं, शेतकऱ्याचं भलं त्या ठिकाणी केलं पाहिजे. बाकी कमेंट्समध्ये व्यक्त व्हा, व्यक्त होण्याचा अधिकार आहे. फक्त व्यक्त होताना काळजीपूर्वक व्यक्त व्हा, फालतूपणा ऐकून घेतला जाणार नाही. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.